सप्टेंबर महिना संपत आला तरी राज्यात परतीच्या पावसाचा हाहाकार सुरूच आहे. गेल्या महिनाभरात अनेक भागात जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस उसंत घेत घेत सलग बरसताना दिसतोय. राज्यात नेमकी काय परिस्थिती आहे पाहूया या व्हिडिओतून. बीड शहरासह जिल्ह्यात मध्यरात्री मुसळधार पाऊस झाला. यामुळे नदी, नाले, ओढ्यांना पूर आलाय, तर धरणं आणि तलावही ओसंडून वाहत आहेत. मुसळधार पावसामुळे माजलगाव धरणाचे अकरा तर मांजरा धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आलेत. तर दुसरीकडे या मुसळधार पावसामुळे शिरूर शहरालगत वाहणाऱ्या सिंदफणा नदीला पूर आलाय. पुराचं पाणी शिरूर कासार शहरात शिरलंय. सिंदफणा नदीसह जिल्ह्यातील गोदावरी, मांजरा, बिंदुसरा, लेंडी, खटकाळी, कुंडलिका यासह अनेक नद्यांना पूर आलाय. त्यामुळे शेकडो गावांचा संपर्क तुटलाय. पूरपरिस्थितीमुळे बीड जिल्ह्यातलं जनजीवन पुन्हा एकदा विस्कळीत झालंय. दरम्यान मुसळधार पावसानं पिकं पाण्याखाली गेली आहेत. यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. जालना शहरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. शहरात पहाटेपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. शहरातल्या गायत्रीनगर पुलावरून पाणी वाहत आहे. पुराचं हे पाणी गायत्रीनगरमधल्या अनेक घरांमध्ये शिरलंय. त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. पावसाच्या पाण्याच्या प्रवाहानं रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. याचा परिणाम इथल्या जनजीवनावर झालाय, ते विस्कळीत झालंय. जळगाव जिल्ह्याला पुन्हा अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. जिल्ह्यातल्या पाचोरा, भडगाव तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. इथल्या अनेक नद्या नाल्यांना पूर आलाय. पुराचं पाणी शेतात साचल्यानं शेती पिकांचं नुकसान झालंय. तसंच पुराचं पाणी रहिवासी भागात शिरल्यानं घरं, दुकानांचंही मोठं नुकसान होतंय. बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा कहर सुरू आहे. सिंदखेड राजा तालुक्यातल्या सोनोशी आणि बुलढाणा तालुक्यातल्या देऊळघाट, अफजलपूर, वाडी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. महिन्याभरात बुलढाणा जिल्ह्यात तिसऱ्यांदा असा ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. बार्शी तालुक्यातल्या चांदणी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पावसाचं पाणी पुलावर आल्यानं पूल पाण्याखाली गेले. त्यामुळे आगळगाव, मांडेगाव, खडकलगाव, धस पिंपळगाव, देवगाव, कांदलगाव या गावांचा संपर्क तुटलाय. पुराचं पाणी शेतात आल्यानं उडीद, कांदा, सोयाबीन या पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा तालुक्यातही अतिवृष्टी झाली आहे. जिल्ह्यातल्या पाचोरा, भडगाव, चाळीसगाव, पारोळा तालुक्याला मोठ्या पावसाचा फटका बसलाय. पाचोरा तालुक्यातल्या चोरवड परिसरातल्या अंजनी नदीला मोठा पूर आलाय. पुराचं पाणी गावात शिरलंय, तर पुराच्या पाण्यामुळे कापूस, मका पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी केली जाते.
Dharashiv जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे भूम तालुक्यातल्या अनेक भागात पूरजन्य परिस्थिती आहे. साकत, लाखी या भागात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात येत आहे. बोटींमधून तसंच हेलिकॉप्टरमधून एअरलिफ्ट करून हे बचाव कार्य सुरू आहे. हेलिकॉप्टरमधून रुई, ढगपिंपरी, वडनेर देवगाव आणि वागेगव्हाण इथं बचाव कार्य सुरू आहे. हे बचाव कार्य एनडीआरएफची टीम, प्रशासन आणि स्थानिक यंत्रणा एकत्रितपणे राबवत आहेत. जालना जिल्ह्यात पावसाचा कहर सुरूच आहे. पूरपरिस्थितीत नऊ लोक अडकल्याची घटना समोर आली आहे. आता यांची संख्या चौदा झाल्याचंही समोर येत आहे. जालना तालुक्यातल्या विरेगाव इथं कल्याणी नदीला पूर आलाय. पुराच्या या पाण्यात हे लोक अडकलेत. कल्याणी नदीच्या पात्रालगतच्या शेतात हे लोक गेले होते. त्याचवेळी नदीला पूर आला आणि हे लोक पुराच्या पाण्यात अडकले. जिल्हा प्रशासनाकडून या नागरिकांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू होते. बीड जिल्ह्यात मध्यरात्री ढगफुटी सदृश पाऊस झाला. जिल्ह्यातल्या बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराईसह तालुक्यांमध्ये हा पाऊस झाला. जिल्ह्यातील साक्षाळ पिंपरी, उकडपिंपरी, राजेवाडी, शिरापूरगात, भोजगावसह शेकडो गावांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. सिंदफणा नदीच्या पुराचा फटका शेती पिकाला बसलाय. पुराचं पाणी शेतामध्ये आणि गावातही शिरलंय. त्यामुळे पूरग्रस्त भागातील नागरिक स्थलांतरित करायला सुरुवात करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे रस्ते वाहतुकीवर परिणाम झालाय. जिल्ह्यातल्या पैनगंगा नदीला पूर आलाय. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या मलकापूर सोलापूर मार्गावरच्या येळगावजवळ रस्त्यावर पुराचं पाणी आलंय. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे येळगाव धरणाचे स्वयंचलित ऐंशी दरवाजे उघडण्यात आलेत. यामुळे मलकापूर सोलापूर महामार्ग बंद झालाय. रस्त्यावरून पाणी वाहत असल्यानं वाहतुकीसाठी हा मार्ग बंद करण्यात आलाय. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र आहे. एकंदरीत पावसानं राज्यात मोठं नुकसान झाल्याचं समोर आलंय. सरकारकडून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसल्याचं सांगितलं जात आहे. पण अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीनं हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.